आणि छगन भुजबळलाही सांगतो, तुला मंत्रिपद मिळालंय, म्हातारपणाला पोरगा झाल्यासारखा खेळ झालाय तो आता. हां, तुला वाटत असेल ते आनंद किती आहे काय, गैरवापर मंत्रिपदाचा करून मराठा आरक्षणाला विरोध करू नको, तुला हे जाहीर सांगतो. मराठा आरक्षणाला विरोध करू नको, आमच्या गोरगरिबांच्या लेकराचं वाटोळं करू नको. आणि अजितदादाच्याही सगळ्या आमदारांना मंत्र्यांनाही सांगतो आणि त्यांच्या खासदारांनाही सांगतो, तुमच्या ज्या ज्या मतदारसंघातून तुम्ही निवडून आलात तिथल्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण पाहिजे. अजितदादाला सांगा.
राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि इकडं मनोज जरांगे हे आक्रमक झालेले आपल्याला दिसले. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणाहून 29 ऑगस्ट 2023 पासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून उपोषण चालू केलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं संपूर्ण समाज ठामपणानं खंबीरपणानं उभा राहिला होता. मनोज जरांगे पाटलांच्या लाखोंच्या सभा पार पडल्या होत्या आणि ऐतिहासिक अशी गर्दी मनोज जरांगे पाटलांना ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी होत होती. आता हे सगळं असताना मनोज जरांगे पाटलांनी 14 ऑक्टोबर 2023ला आंतरवाली सराटी या ठिकाणी एक मोठी अशी विराट सभा घेतली आणि त्या सभेला कोट्यावधी समाज बांधव आले होते. हे चित्र आपण पाहिलेलं आहे. त्याच सभेमध्ये मनोज जरांगे पाटलांनी एक वाक्य बोललं होतं, ते म्हणजे छगन भुजबळ यांच्या विरोधात, आणि सांगितलं होतं तू हा खुट्टा चोपडतो म्हणून, तू कशा पद्धतीनं आरक्षण देत नाही, तू ठोकलेला जो खुट्टा आहे तेच काढून टाकतो, असं वाक्य मनोज जरांगे पाटील यांनी वापरलं आणि सांगितलं आरक्षण घेणार तर OBC मधूनच घेणार. तेव्हापासूनच मग मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये शाब्दिक काही हल्ले झाले, एकमेकांवर टीका प्रतिटीका ही मोठ्या प्रमाणात झाली आणि त्यानंतर राज्यामध्ये विधानसभा निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणुका झाल्या, या संपूर्ण निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे आणि त्याच्यावर नेमकी जरांगे पाटलांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटलांनी 29 ऑगस्ट 2023 मध्ये आंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून उपोषण चालू केलं. त्यानंतर राज्यभरातून मनोज जरांगे पाटलांना एक मोठा पाठिंबा मिळाला. मनोज जरांगे पाटलांच्या सुरुवातीच्या ज्या मागण्या होत्या त्या वेगळ्या पद्धतीच्या होत्या. जसा जसा जरांगे पाटलांना प्रतिसाद वाढत गेला तशा तशा त्यांच्या मागण्या बदलत गेल्या असं काही लोकांनी सांगितलं आणि तशी टीका देखील जरांगे पाटलांवर केलेली आहे. त्यानंतर 14 ऑक्टोबरच्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी थेट छगन भुजबळ यांचं नाव घेऊन टीका केली होती. त्यानंतर जरांगे पाटील आणि छगन भुजबळ या दोघांमध्ये शाब्दिक वादसुद्धा झाला होता. एकमेकांवर जोरदार टीका होत होती. एकीकडे मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण मागत होते तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे OBC नेतेमधून मैदानात उतरलेले होते आणि ते सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं जाहीर सभा घेत होते आणि आरक्षण बचाव समितीच्या माध्यमातून सगळं काही बोलून मोकळं होत होते. अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांचे शाब्दिक वाद आपण मागच्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात पाहिलेला आहे. त्यानंतर राज्यामध्ये लोकसभा निवडणुका आल्या आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जोरदार फटका बसला, तर महाविकास आघाडीचा फायदा झाला. मग हे सगळं जरांगे पाटलांमुळं झालेलं आहे. जरांगे पाटलांमुळं हे खासदार निवडून आले आहेत आणि महायुतीला जोरदार फटका बसलाय अशी चर्चा सुरू झाली होती. कारण की निवडून येणारे खासदार स्पष्टपणाने जरांगे पाटलांची भेट घेत होते, त्यांचा सत्कार देखील करत होते. पण मात्र त्याच्यानंतर राज्यामध्ये विधानसभा निवडणुका लागल्या आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार द्यायचे की नाही, लढायचे की नाही अशी भूमिका मनोज जरांगे पाटलांना घ्यायची होती. पण मात्र ऐन वेळेला उमेदवार द्यायचे नाही, उमेदवार पाडायचे का निवडून आणायचे या संदर्भात कुठलीही घोषणा जरांगे पाटलांनी केली नव्हती. पण मात्र आपला पाडापाडीचंच rajkaran करायचंय, हे कसे निवडून येतात, ह्या कसा निवडून येतो, रपारप पाडायचे, खपाखप पाडायचे अशी भाषा मनोज जरांगे पाटलांनी केली होती. आणि जास्त करून छगन भुजबळ यांना टार्गेट देखील जरांगे पाटलांनी केलं होतं आणि येवल्यामध्ये सुद्धा जाहीर सभा घेतली होती. पण मात्र तरीसुद्धा छगन भुजबळ हे निवडून आले, म्हणजे पाहिजे तेवढ्या मतांनी निवडून नाही आले, पण मात्र काही मतांनी का होईना छगन भुजबळ निवडून आले. मग मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन देखील छगन भुजबळांना त्यामध्ये स्थान मिळालं नाही. पण मात्र इकडं धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाले आणि धनंजय मुंडेला राजीनामा द्यावा लागला. मग धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री हे पद रिक्त झालं आणि त्या जागेवर छगन भुजबळ यांची वर्णी लागली आणि त्यांनी मंत्रिपदाची शपथ देखील घेतली. आता त्यांना तेच खातं मिळालेलं आहे असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र जसं छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं त्याच्यावर जरांगे पाटलांनी त्यांची प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहे आणि सांगितलं आहे आम्हाला काहीही फरक पडणार नाही, हे फक्त नवं नवं त्यांना केलेलं आहे. राज्यामध्ये आता ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था याच्या निवडणुका आहेत, म्हणून कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी त्यांना मंत्रिपद दिलेलं असेल. अजित पवारांवर देखील जरांगे पाटलांनी टीका केलेली आहे. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
आणि छगन भुजबळलाही सांगतो, तुला मंत्रिपद मिळालंय, म्हातारपणाला पोरग झाल्यासारखा खेळ झालाय तो आता. हां, तुला वाटत असेल ते आनंद किती आहे काय. गैरवापर मंत्रिपदाचा करून मराठा आरक्षणाला विरोध करू नको, तुला हे जाहीर सांगतो. मराठा आरक्षणाला विरोध करू नको, आमच्या गोरगरिबांच्या लेकराचं वाटोळं करू नको. आणि अजितदादाच्याही सगळ्या आमदारांना मंत्र्यांनाही सांगतो आणि त्यांच्या खासदारांनाही सांगतो, तुमच्या ज्या ज्या मतदारसंघातून तुम्ही निवडून आलात तिथल्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण पाहिजे. अजितदादाला सांगा की असले पोसू नका म्हणून जातीवादी छगन भुजबळासारखे आपल्या लेकराबाळांचं वाटोळं करतोय. कारण मंत्र्यांच्या पोरांना सुद्धा आरक्षण लागणार आहे, जिल्हा परिषद सदस्य होणार आहेत, नगर परिषदचे होणार आहेत नगरसेवक, यांचे पोराला लागणार आहे. आणि अजितदादाचे जिथं जिथं मंत्री आणि आमदार आहेत त्या मतदारसंघातल्या गोरगरीब शेतकरी मराठ्यांच्या लेकराला आरक्षण लागणार आहे. छगन भुजबळ जर गैरवापर करून मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करल तर गाठ आमच्याशी लक्षात ठेवा, तुम्हाला पळोकी सोळोक केल्याशिवाय सोडणार नाही. म्हणूनच आम्ही गोदापट्ट्यातली आता 25 तारखेला उद्याच्या रविवारी गोदापट्ट्याची 23 गावं आमचे जे त्याची बैठक आम्ही आधीच बोलवलेली 2 दिवसापूर्वी, याच्यामुळं नाही. आमचं तुम्हाला परवडणार नाही. माझा नाद आणि माझ्या मराठ्याचा नाद पुन्हा छगन भुजबळ करू नको, तुला हे जाहीर सांगतो. गैरवापर जर करायला प्रयत्न तो केला की सरकारला तो यामुळे अडचणी उभा राहिल्या. आणि फडणवीस साहेब त्याला नीट सांगा, मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करू नको.
ऐकलं कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर पुन्हा एकदा टीका केलेली आहे आणि त्यांच्या मंत्रिपदावर आणि aajit pawar, देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल देखील जरांगे पाटील बोललेले आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं आता छगन भुजबळ हे पुन्हा एकदा मंत्री झालेले आहेत आणि त्यांच्यावर जरांगे पाटलांनी टीका सुरू केली आहे, या दोन्ही प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.